viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणाऱ्या गवारीची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवून घेतले, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल तापलं की एक बारीक चिरलेला कांदा आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. छानपैकी सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच गवारी आहे ती सुद्धा धुवून टाकूया. आता छानपैकी कांद्यासोबतच गवारी भाजून घेऊया. 10 ते 15 मिनटं असं गवारी भाजून घ्यायची तेलात. तर गवारी छान भाजून झाली. तर आता सर्व सुके मसाले टाकूया. लाल तिखट, धना पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ टाकूया. छानपैकी सर्व मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं सर्व मसाल्यात गवारी भाजून घेतले. त्यातच अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया. 5 ते 10 मिनटं उकळून ठेवून छानपैकी गवारी शिजू देऊया. 5 ते 10 मिनटं झालेत, एकदा आपण बघून घेऊया. तर गवारी अजून जरा कच्ची आहे, तर 5 मिनटं अजून झाकण ठेवूया. 5 मिनटं झालेत, तर छानपैकी गवारी शिजून रेडी झाले. त्यातच 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकूया. तर 5 मिनटं छानपैकी अजून परतून घेऊया. तर रेडी झाली आपली गवारीची सुकी भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.